जय शिवराय, जय शंभूराजे. राष्ट्रीय पंचायत राज्य दिन. राष्ट्रीय पंचायत राज्य दिन दरवर्षी चोवीस एप्रिल रोजी भारतात साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या लोकशाहीतील एक ऐतिहासिक टप्पा मानला जातो. त्र्याहत्तराव्या संविधान दुरुस्ती अधिनियम एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी लागू झाला. त्यामुळे पंचायत राज्य संस्थांना घटनात्मक मान्यता मिळाली. त्र्याहत्तराव्या दुरुस्ती अधिनियम चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवपासून लागू झाला. त्यामुळे ग्राम पातळीवर लोकशाही बळकट झाली. भारतात ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे तीन स्तरीय पंचायती राज्य व्यवस्था अस्तित्वात आली. या व्यवस्थेमुळे सामान्य जनतेला स्थानिक स्वराज्य व विकासात भाग घेण्याचा अधिकार मिळाला. पंचायती राज्य संस्था ग्रामीण भागाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. पाणी, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रस्ते आणि इतर मूलभूत सेवांसाठी या संस्था कार्य करतात. स्थानिक पातळीवर निर्णय घेऊन अडचणी सोडवण्याची ताकद पंचायतीकडे आहे. या व्यवस्थेमुळे महिला, अनुसूचित जाती व जमाती यांना प्रतिनिधित्व मिळालेले आहे. आरक्षणामुळे त्यांच्या राजकारणात सहभाग वाढला आहे. लोकशाहीमध्ये त्यांच्या गावच्या विकासासाठी जबाबदारीची जाणीव निर्माण झाली आहे. या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना गौरवण्यात येते. सरकारकडून यशोगाथा सादर केल्या जातात, जेणेकरून इतर पंचायतींनाही प्रेरणा मिळावी. राष्ट्रीय पंचायती राज दिन हा लोकशाहीच्या मूळ गाभ्याचे सेलिब्रेशन आहे. ग्राम विकासासाठी लोकसहभाग आणि स्थानिक निर्णय महत्त्वाचे असतात, हे तो आपल्याला शिकवतो. आपण सर्वांनी पंचायतीचे महत्त्व ओळखून सशक्त आणि स्वयंपूर्ण भारताच्या दिशेने पावले टाकली पाहिजेत. धन्यवाद.